Solapur शहरात अतिक्रमणांविरोधात महानगरपालिकेची मोठी कारवाई सुरू आहे. आज सायंकाळी छत्रपती शिवाजी महाराज सर्वोच्च रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल समोरील फुटपाथवर हातगाड्यांचे तसेच खोक्यांवर अतिक्रमण विभागाच्या वतीने कारवाई करण्यात आली. सोलापूर शहरात गेल्या काही महिन्यांपासून अतिक्रमणांच्या तक्रारी मोठ्या प्रमाणात वाढल्या आहेत. याची दखल घेत महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने शहरातील विविध भागात धडक कारवाई सुरू केली आहे. आज दिनांक 4 डिसेंबर 2025 रोजी सायंकाळी सिव्हिल हॉस्पिटल समोरील मुख्य रस्त्यावरील फुटपाथवर चारचाकी हातगाड्यांनी मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केले होते. या हातगाड्यांमुळे रुग्णालयात येणाऱ्या रुग्णांना आणि नागरिकांना त्रास सहन करावा लागत होता. अतिक्रमण विभागाच्या पथकाने सायंकाळी अचानक धाड टाकत या ठिकाणी कारवाई केली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an